कोणत्याही गाव खेड्यात ओबीसी बांधवात आणि मराठा बांधवात वाद होऊ दिला नाही आणि आयुष्य फार होऊ देणार नाही कारण आम्ही लहान आणि छोटा भाऊ म्हणून आत्ताही गुण्या गोविंदाने नांदतो साहेब आमच्या गावखेड्यात आता ही पद्धती एवढंच घेतो मग संपित वादा कारण मला लेखाचा कधी बोलायच सवय पाहिल्यापासून आम्ही गावखेड्यात खेड्यात हे आमच्यात लावते भांडण हे नेते हे नमुने बाजे या ला भांडण लावी ते आमच्या गरीब ओबीसी बांधवात आणि मराठा बांधवात गरीब बांधव पण गाव खेड्यातली पद्धत आता अशी आहे लग्नाला जर कुठं ओबीसी बांधव आणि मराठा बांधव जर चालले तर दो गरीब पन्नास पन्नास पेट्रोल टाकी देऊ गाडीला आता लग्नात एकमेकाच्या याने जर कोणाची मोटर चळाली तर हे म्हणते तुझं पीक जळू देऊ नको माझी मोटर घे पण पाणी दे इतकं प्रेम आमचं ओबीसी बांधव मराठ्यांचा गाव खेड्याने जर त्याने आजच्या अपासला तर उद्या हे हो आपासतो आणि जर नाही पाजला तर कचा कच घोड्याला येतात इतकं प्रेम आहे त्यांचं एकमेकावर गाव खेड्यातली पद्धत आहे आमची आणि हे येते आणि हे म्हणतात मी नेता काय काय ज्ञातायर तू गोर गरिबात आमच्या भांडण नको लावू तू मोठा नेता आहे आम्ही तुमचा आदर करतो आमचा माणूस म्हणून विरोध नाही हे तुमच्या विचाराला विरोध आहे त्यांना उलट सांगतोय तुम्ही मोठे नेते आम्हाला तुमचा आदर आहे हे सांगतो या व्यासपीठावरून मराठ्यांचा त्यांना कधीच विरोध नव्हता मराठ्यांनी त्यांना भरघोस आयुष्य भर मदत केलेली त्यांनी विरोध करू नये यासाठी हा विषय होताना आमच्यात वाद लावू नये माझं आता आपल्या सगळ्यांना एकच आहे की शांततेत हे वर गेलेच कस काय काही मिळाला बसले कलाकारच कोट्टे येतात आणि ते आता टप्पाडावरच जाऊन बसले आता तुम्हाला फक्त एक विनंती आपलं सगळं काम झालंय आता देश टिकवण्याची आणि ते लावून धरण्याची जबाबदारी सरकारची आम्हाला न्याय दिलाय या गुलालाचा असाच सन्मान राहू द्या कारण हा गुलाल त्या आद्या देशाचा आहे मराठा बांधवांना माझे हात जोडून खाली मात्र सगळे आणखी राहिले मग पुढे निघाली मग मला सोडून चालले काय बसाय मग सगळ्यांनी गाड्या दममाने हणायच्या आपण आपल्या गावाकडे गेल्याच्या नंतर तुम्हाला काय करायचं ते करायचे आपल्याला आंतरवाली बैठक होणार आहे तिथून पुढची दिशा काय पुढं काय करायचंय यासाठी येणार आहे फक्त गाड्या सगळ्यांनी दममानी चालवायच्या जेवण करून सगळ्यांनी दममानी यायचे तुम्ही आलात मराठ्यांच्या अंगावर गुलाल पडला मराठ्यांच्या लेकराला आरक्षण देऊन आपण म्हणलो त्यांच्या डोक्यावर गुलाल टाकणार मराठ्यांनी तो टाकला हा विजय महाराष्ट्रातल्या सगळ्या मराठ्यांचा आहे आणि बलिदान गेलेल्या सगळ्या बांधवांचं स्वप्न साकार होत आहे आणि पुढेही जर कधी अडचणी आल्या तर मी तुम्हाला शब्द देतो तु। कोणत्याही आरक्षणातल्या अडचणी आल्या तरी सोडवायला मी सगळ्यात पुढे राहील जर या अध्यादेशाला काही धोका झाला तर सगळ्यात अगोदर मुंबईला मी आझाद मैदानाला उपोषणला आलोच म्हणून समजा धन्यवाद सगळे बसून राहा धन्यवाद यानंतर महाराष्ट्राचे लाडके मुख्य शांतबासा खाली सगळे ज्यांनी पुढे गेले